आरक्षणाचे राजकारण या विषयावर आपण आज भाष्य करणार आहोत. मूलतः मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली गरजवंत मराठ्यांना आरक्षण मिळावं म्हणून हा लढा सुरू आहे, आक्रमक लढा सुरू आहे आणि शांततेचंही युद्ध आहे. अतिशय शांततेमध्ये हा पहिल्या दिवसापासनं लढा आहे. मग आपण म्हणाल की बीडमध्ये जाळपोळ झाली, तर बीडमध्ये जी जाळपोळ झाली ज्या ज्यामध्ये जे जे काही समाजकंटक असतील त्यांना कायदा शिक्षा देईल, परंतु नाहक अनेक बांधव त्या ठिकाणी गुंतवलेले आहेत. तर या मराठा आरक्षणाचे म्हणजे मराठा समाजाचं भीषण वास्तव आहे की जवळपास ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के लोक अतिशय हालाकीचे जीवन जगत आहेत. शेती असल्यामुळं त्यांना शहराकडे येता आलं नाही, शेती असल्यामुळं त्यांना जोडधंदा करता आला नाही, शेती असल्यामुळं काळ्या आईची ओटी भरायची, ती पिकल की नाही पिकल गॅरंटी नाही, पिकलं तरी त्याला भाव मिळेल की नाही त्याची गॅरंटी नाही. आणि अशा अवस्थेमध्ये तो आता प्रवाहाच्या बाहेर फेकला गेला आहे. उलट या उलट असं म्हणता येईल की जे बरेचसे बलुतेदार होते त्यांनी शहरं गाठली, बरेचसे मुस्लिम बांधव आहेत त्यांनी शहरं गाठली, आणि एखादा लोहाराचा बांधव आहे तर त्यांनी वेल्डिंगचं दुकान शहरात येऊन टाकलं, एखादा नाभी बांधव आहे तर त्याने शहरात येऊन त्या ठिकाणी हेअर कटिंग सलूनचं दुकान टाकलं, किंवा आणखी इतर म्हणजे प्रत्येक गोष्टी फर्नि म्हणजे सुतार असेल तर त्यांनी इथं फर्निचरचं दुकान टाकलं आणि ते कष्टच करतायत, त्या त्या दुमत असण्याचं कारण आहे. परंतु मराठा समाजाकडे असं कुठलंच केलंच नाही, त्यामुळं मराठा समाजाची अवस्था ना घर का ना घाट का अशा प्रकारची झालेली आहे. आणि आरक्षणासाठी जे निकष आहेत ते मराठा समाज पूर्ण करतोय, या दुमत असण्याचं कोणाचंही कारण नाही. आणि जे बोलताय यावर तर त्यांचा फार मोठा म्हणजे राजकीय इच्छाशक्ती यामागे दडलेली आहे, असेच लोक फक्त यावर बोलत आहेत. आता मराठा आरक्षणाचं राजकारण कसं केलं जात आहे? मराठा आरक्षणाचे नेते म्हणून मनोज जरांगे पाटील या ठिकाणी लढत आहेत. यांच्या विरुद्ध बोलण्या बोलण्यासाठी भारतीय जनता पक्षानं कोकणातले आमदार या ठिकाणी सोडलेले आहेत, म्हणजे किंवा काही विदर्भातले सोडले. मराठवाड्यातले का सोडत नाहीत तुम्ही? सोडा मराठवाड्यातले, मग तुम्हाला कळेल मराठा काय आहे. म्हणजे यांना एक षडयंत्र निर्माण करायचं आहे. आणि काय हो, न्यायालय सांगतंय, केंद्र सरकार सांगतंय की पन्नास टक्के आरक्षण मर्यादा असावी, मग मराठ्यांना पन्नास टक्केच्या वरचं न्यायालयात न टिकणारं आरक्षण का देता, कशासाठी?
हा हे सगळं राजकीय षडयंत्र आहे. ओबीसी वोट बँक वाचवण्यासाठीचा हा धडपड आहे. बरं, आपण असं गृहीत धरू की विरोधी पक्षांचा मराठा समाजाविषयी फार प्रेम आहे, तर त्यांचं प्रेम हे पुतना मावशीचं प्रेम आहे. त्यांना अजिबात मराठा समाजाचं देणं घेणं नाही, तर त्यांना हे वातावरण कॅश करायचं. लोकसभेत केलं त्यांनी, काँग्रेस असेल, शरद पवारांची राष्ट्रवादी असेल आणि उद्धव साहेबांची सेना असेल, यांनी हे वातावरण कॅश करण्याचा प्रयत्न केला. बरं, त्यांचे उमेदवारही निवडून आले, तरीही ते पन्नास टक्केच्या आतल्या आरक्षणावर बोलायला तयार नाहीत. पवार साहेबांना तर संधी होती. तेवीस मार्च दोन हजार तेवीस मार्च एकोणीसशे चौऱ्याण्णवचा जी आर काढून त्याने आरक्षणाचा जो कार्यक्रम लावला होता मराठा समाजाचा, तर ती चूक दुरुस्त करण्याची त्यांना संधी होती. परंतु पवार साहेब सुद्धा इथं राजकारण करत आहेत. आणि काँग्रेसची भूमिका नवीन नाही. वडेट्टीवार मंत्री असताना सुद्धा त्यांनी जालन्यात ओबीसीचा मेळावा घेतला आणि न्यायमूर्ती गायकवाड आयोग हा बोगस आयोग आहे असं मंत्री म्हणले होते. आणि आताही तेच आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये छगन भुजबळ तेच म्हणतात की शुक्रे आयोग हा मराठा आयोग आहे. नामदार भुजबळ साहेबांनी हे वाचावं की कोणकोणत्या प्रवर्गातून मागासवर्गीय आयोगावर सदस्य नेमले जातात, त्याच्या बाहेरचा नेमला जातो का? अजिबात नेमता येत नाही. मग तरी हे उचलून जीभ टाळाला का लावतात? त्यांनी एवढं म्हटलं होतं की हे जे न्यायमूर्ती आहेत यांचे मानधन सुप्रीम कोर्टाच्या सरन्यायाधीशापेक्षा जास्तीचं आहे. म्हणजे अजित पवारांच्या राष्ट्रवादीची भूमिका सुद्धा हीच आहे. राहिला प्रश्न भारतीय जनता पक्ष, भारतीय जनता पक्षाचा डी एन एच ओबीसी आहे. फडणवीस साहेब किंवा मोदी शहा सुद्धा म्हणतात की हे ओबीसींचं सरकार आहे. मग त्यांना ती मराठ्यांना न्याय कसा देतील? म्हणजे ह्यांना फक्त राजकारण करायचं आहे, राजकारणासाठी मराठा वापरायचा आहे. सगळ्यात जास्त मराठा समाज कोणाकडे असेल तर भारतीय जनता पक्षाकडे आहे. पहा तुम्ही आता आलेला जो इन इन्कमिंगचा फ्लो आहे, हर्षवर्धन पाटील असतील, त्या सुनील तट तटकरे असतील, नांदेडचे अशोक चव्हाण असतील, अजित पवार असतील, हे सगळे नेते तर मराठा समाजाचे आहेत, हे भाजपाच्याकडे आहेत. ही तर खरी मोठी फौज आहे. नारायण राणे असतील, कित्येक नेते सांगता येतील तुम्हाला, आणि तरी मराठा समाजावर अन्याय करायचा आहे. म्हणजे हे सगळे पाचही पक्ष मिळून या ठिकाणी मराठा समाजाच्या प्रश्नावर फक्त राजकारण घडून आणत आहेत. त्यांना मराठा समाजाच्या आरक्षणाविषयी देणं घेणं नाही आणि मराठ्यांना राजकारणात अजिबात इंटरेस्ट नाही. सरकारनं जर या ठिकाणी असा कायदा आणला की मराठा समाजाला राजकीय आरक्षण सोडून या ठिकाणी शैक्षणिक आणि नोकरीविषयक आरक्षण हे ओबीसीतून द्यावं आणि त्यांनी जरांगे पाटलांशी जर चर्चा केली तर हा प्रश्न सुटू शकतो. ओबीसी नेत्यांना एकच भीती आहे की आपली राजकीय पदं मिळणार नाही आणि मराठ्यांना त्याचा वैताग आलेला आहे. अहो कित्येक लोकांनी त्या ग्रामपंचायती जमिनी विकल्या, किती लोक वर आले, अपवादात्मक असेल एखाद दुसरा, सगळ्याचे कार्यक्रम लागले. म्हणजे राजकारणानं मराठा समाजाचा कार्यक्रम केलेला आहे आणि अजूनही मराठा समाजसुद्धा राजकारणाच्या बाहेर यायला तयार नाही आणि इकडं ह्यांचं राजकारण चालू आहे. मग आता हे झाले प्रमुख पक्ष राज्यातले, दोन सेना, दोन राष्ट्रवादी, एक काँग्रेस आणि भाजप, सगळ्याच्या भूमिका ह्याच आहेत. आता पुढचा प्रश्न आहे की ओबीसीचे नेते प्रकाश आंबेडकर असतील, हाके असतील, काही लोकांनी ओबीसीचा एक पक्ष स्थापन केला लोकसभेला आणि अठरा उमेदवार दिले. अठराच्या अठरा उमेदवाराचे डिपॉझिट जप्त झाले. प्रका प्रकाश आपलं प्रकाश शेंडगे साहेब असं म्हणतात की ओबी मराठ्यांचे एकशे साठ आमदार पाडा. चांगली गोष्ट आहे, पाडा, कारण त्यांनी मराठ्याला न्यायच दिला नाही, पाडू शकता तुम्ही. आणि जरांगे पाटील तेच म्हणत आहे, या उलट तुम्ही जरांगे पाटलासोबत पाडू आपण, म्हणजे हे हे एक सरळ गणित आहे. तर त्या आणि विशेष म्हणजे हे डिपॉझिट जप्त होण्यामध्ये प्रकाश शेंडगे साहेब स्वतः होते बारामतीमधून आणि माढ्यामधून, आणि हाकेसुद्धा त्या ठिकाणी होते. म्हणजे या दोघांनी यांचे दोघांचे डिपॉझिट जप्त झाले आणि यांचे नेते म्हणजे. आणि आता पुन्हा वंचितनं तीच भूमिका घेतली आहे. जे प्रकाश आंबेडकर साहेब जरांगे पाटलांना सरकार सल्यांमधून विष देईल असं म्हणत होते, जे प्रकाश आंबेडकर साहेब जरांगे पाटलांना लोकसभेला निवडणूक लढवा असं म्हणत होते, जे प्रकाश आंबेडकर साहेब आंतरवालीमध्ये जाऊन दोन तास जरांगे पाटलासोबत चर्चा केली की लोकसभेला उमेदवार उभा करू, तेच प्रकाश आंबेडकर साहेब म्हणतात की आता मराठा आणि कुणबीला मतदान करू नका. आता इथं मतदानाचा आज कुठं संबंध आहे? निवडणुका होतील तेव्हाच मतदानाचं होईल ना. तर त्यांची भूमिका सुद्धा आता मराठा विरोधाची त्यांनी घेतली. बरं ते सांगतात की माझ्याकडं फॉर्म्युला आहे, मराठ्याला आरक्षण कसं द्यायचं, तर काय फॉर्म्युला मग सांगून टाका ना, होऊन जाऊ द्या ना, काय तुमच्याकडं फॉर्म्युला ना, आम्हाला सत्ता द्या मग आम्ही फॉर्म्युला सांगू. मग आता हा कोणता प्रकार आहे? तुमच्याकडं फॉर्म्युला आहे तर द्या. फॉर्म्युला काय असणार आहे? एक तर मराठ्याला वरचं आरक्षण द्यायचं, नाही तर ओबीसीतून द्यायचं. वरचं तर दिलेलंच आहे आणि ते किती दिवस टिकेल ही शंकाच आहे. मग तुम्ही आणखी काय फॉर्म्युला सांगणार आहे? तो उलट प्रकाश आंबेडकर साहेब हे ओबीसी लोकांना भीती दाखवत आहेत की विधानसभेनंतर ओबीसी आरक्षणाला धोका आहे, म्हणजे ओबीसीने यांना मतदान केलं पाहिजे. म्हणजे अशा प्रकारचा हा सगळा भ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न आहे. प्रकाश आंबेडकर साहेब अतिशय विद्वान आहेत, परंतु ते ठाम भूमिका घेत नाहीत. एकदा एम I am सोबत गेले, पुन्हा काय त्यांचं पटलं नाही, पुन्हा जरांगे पाटलासोबत आले, <coughs> तिथे गणित जुळलं नाही. तर त्यात पत तत्पूर्वी त्या ठिकाणी ते आघाडीकडे गेले, तिथंही जागा वाटपात जुळलं नाही आणि आता ते ओबीसीकडे गेले आहेत, पुन्हा ओबीसीचे नेते भाजपच्या मागं आहेत. म्हणजे हे सगळं गौड बंगाल आहे आणि यामध्ये मराठा आरक्षणाचा घात झालेला आहे. हे सरळ गणित आहे. मग जरांगे पाटील अजूनही म्हणतात, कारण तीन दिवसाखाली आंतरवाली सराटीमध्ये जे आमदाराचं शिष्टमंडळ आलं होतं चार आमदारांचं, तर त्यांना त्याने सांगितलं की मराठा समाजाला पन्नास टक्केच्या आला आतलं आरक्षण द्या. मग ते सांगतात ओबीसी फायदा, विरोधी पक्ष ओबीसी मताचा फायदा घेईल. ते म्हणले मात लात मारा त्यांना आणि मराठा समाज तुम्हाला डोक्यावर घेईल. परंतु सरकार हे घाबरते, कशाला घाबरते माहीत नाही. आणि जे नियमात, हे बघा, दे देश हा नियमावर चालतो, कायद्यावर चालतो, संविधानावर चालतो. कोणी काहीतरी विरोध करते म्हणून देश चालत नाही. आणि संसद कायदे करते, ते कायदे न्याय म्हणजे घटनेशी सुसंगत आहेत की नाही हे न्यायालय तपासतं. म्हणजे या सगळ्या गोष्टी आहेत ना, मग पुन्हा वेगळं काय? आणि जरांगे पाटील कसला जातीवाद करताय? मराठा समाजाला आरक्षण मागणं हा जातीवाद कस का कसा असू शकेल? आणि मग तुम्ही आरक्षण इतक्या दिवसापासून घेताय, तो जातीवाद होत नाही का? मग तुम्ही घेऊन पुन्हा दुसऱ्याला, तुम्ही त्या रेल्वेच्या डब्यात बसलात आणि दुसऱ्याला बाय बाय करतात, बा मध्ये यायचं नाही, बाय तिकडं चला, मा दारातून ढकलून दिलेलं आहे, दार बंद केलेलं आहे आणि मध्ये जागा भरपूर आहे, पाया पसरून तुम्ही झोपलेले सीटवर. असं करून नाही चालणार. आता जो एस सी एस टी संदर्भातला निर्णय आला की उपवर्गीकरण करावं आणि क्रिमिलेअर लागू करावं, यावरून सुद्धा प्रकाश आंबेडकर साहेब असतील, ते गुणरत्न सदावर्ते असतील, ते म्हणतात की हा निकालच आरक्षणाचा कार्यक्रम लावणार आहे. काय कार्यक्रम लावला ते? ओ एस सीतील श्रीमंत वर्ग जर आरक्षणाचा लाभ घेत असेल आणि गरीब वर्ग अजून गावातच असेल तर यांची त्यांची तुलना होऊ शकते का? कधीच होऊ शकत नाही ना. आणि म्हणून ते क्रिमिलेअरचं तत्व आहे. याचं चुकीचं काय आहे? आणि या फार्म हे जर श्रेणी श्रेणीकरण केलं तर कोणावर अन्याय होणार नाही. जसं एन टीचे अकरा टक्के अबकड करून वेगळं आरक्षण दिलं, ओबीसीला धक्का लागत नाही त्याच्यामुळं, आणि त्या अकरा टक्केमुळं या यांचं त्यांना आणि त्यांचं यांना लागत नाही. मग प्रत्येकाचं केलं तर कसं लागेल? आणि मराठा आरक्षणाचं सोल्युशनसुद्धा या मार्गातून निघू शकतं, धनगर आरक्षणाचं सोल्युशनसुद्धा ह्या मार्गाने निघू शकतं. फक्त गरज आहे ती राजकीय इच्छाशक्तीची, आणि कृपया याच्यावरचं राजकारण थांबवलं पाहिजे.